नमो बुद्धाय, जय भीम. दोस्तो, जम्मू काश्मीरमध्ये आतंकवादी हल्ला झाला आणि त्यामध्ये अ, महाराष्ट्रातले आणि अकोलामधील जे पर्यटक त्या अ, जम्मू काश्मीरमध्ये अडकलेले आहेत, त्यांना अ, तेथून परत आणण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने अ, वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा करू अ, फोनवर चर्चा करून त्यांनी त्यांना सुरक्षित आणण्यात आले आणि त्यांचे स्वागत मुंबई विमानतळावर वंचित बहुजन आघाडीचे नेते अ, सिद्धार्थ मोकडे हे करत आहेत. आपण बघू शकता की ज्या पद्धतीने पहलगाम येथे आतंकवादी हल्ला झाला आणि त्यामध्ये अ, असंख्य पर्यटक त्या अ, जम्मू काश्मीरमध्ये अडकलेले होते आणि त्यांना सुखरूप अ, परत आणण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मुख्यमंत्र्याशी फोनवर चर्चा करून त्यांनी अ, तो अ, त्यांना पर्यटकांना सुखरूप अ, महाराष्ट्रात अ, मुंबई विमानतळामध्ये अ, आणण्यात आले आणि त्यांचे स्वागत करण्यात आले. वंचित बहुजन आघाडी नेहमी अ, प्रयत्नशील आहे आणि ते नेहमी जनतेच्या अ, हितासाठी अ, असे प्रयत्न करत राहते. Thank you. Jai Bhim, Namo बुद्धाय.